बऱ्याचदा काय होतं, तेच तेच खाऊन कंटाळा येतो आणि काहीतरी चटपटीत झणझणीत खावे वाटते. म्हणून आज आपण एकदम गाडीवर मिळतो तसाच पटकन होणारा, करायला सोपा सोया खिमा पाव करतोय. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण सोया खिमा पाव कसा करायचा ते बघतोय. खिमा पाव म्हटलं तर बऱ्याच जणांच्या डोळ्यासमोर चिकन खिमा आणि पाव येतो, पण अगदी तशाच चवीचा आणि पटकन तयार होणारा, घरच्या साहित्यात तयार होणारा व्हेज सोया खिमा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. जर तुम्हाला मराठी स्वयंपाकचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. आता या ठिकाणी मी 2 कप पाणी उकळते घेतले, त्यामध्ये घालूया सोयाबीन. तर सोयाबीन वडी मी अशी छोट्या आकाराची घेतली आहे. आता याला चांगले मिक्स करायचे आणि याच्यावर झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटांसाठी भिजून द्यायचे. जर तुम्ही मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेत असाल तरच कमीत कमी 10 ते 15 मिनिटांसाठी भिजवून द्या. आता सोयाबीन छान भिजले. आता आपण हे सोयाबीन एका चाळणीत काढून घेऊया आणि संपूर्ण पाणी नितळून घेऊया. पाणी नितळल्यानंतर अशा पद्धतीने गार पाण्यामध्ये हे सोयाबीन टाकायचे आणि अशा पद्धतीने असे दाबून घ्यायचे, म्हणजे ज्याच्यात त्या सोयाबीनमधले जे पाणी असेल ते संपूर्ण निघून जाईल. तर मी सर्व अशा पद्धतीने सोयाबीनचे पाणी काढून घेणार आहे. तर हे बघा, संपूर्ण सोयाबीन मी अशा पद्धतीने पाणी काढून घेतलेले आहे. आता एका दोरीचा चॉपर मी घेतला आहे, त्यामध्ये आपण थोडे थोडे करून सोयाबीन घालूया आणि सोयाबीनचे छान असे क्रश करून घेऊया. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा हे सोयाबीन क्रश करू शकता. आता सोयाबीन खिमा करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर या ठिकाणी मी सोयाबीन असे क्रश करून घेतलेले आहे. 2 मोठे कांदे अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले. एक टमाटा असा बारीक चिरून घेतला आहे. टमाटा घेताना लाल बघून घ्यायचा. 1 टेबलस्पून लाल मिरची पावडर घेतली आहे. 1 टीस्पून आपल्याला धना पावडर घ्यायची. त्यानंतर 1 टीस्पून किचन किंग मसाला घेतला. किचन किंग मसाल्याऐवजी तुम्ही घरातला आपला साठवणीचा मसाला असतो तो सुद्धा घेऊ शकता. पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि थोडीशा लसणाच्या पाकळ्या अशा कापून घेतल्या आहे. 1 टीस्पून आपल्याला गरम मसाला घेतला आहे आणि थोडे खडे मसाले घेतले आहे. त्यानंतर कढईमध्ये 4 चमचे आपल्याला तेल घ्यायचे. तुम्ही तेलाऐवजी बटरसुद्धा वापरू शकता. आता तेल छान गरम झाले की यामध्ये घालायचे खडा मसाला. आता खडा मसाला आपल्याला 1 मिनिट भरासाठी छान असे परतवून घ्यायचा. आता मसाले चांगले परतले, त्यामध्ये जाईल बारीक चिरलेला कांदा. तर आपण बारीक चिरलेला कांदा हा 2 मोठे कांदे घेतले होते. खिमा करण्यासाठी बारीक चिरलेलाच कांदा घ्या, जाड कांदा घेऊ नका, नाहीतर तो खिम्यामध्ये असा जाड जाड दिसतो आणि चवीला सुद्धा व्यवस्थित लागत नाही, त्यामुळे बारीक चिरून घ्या. आता यामध्ये घालूया आपण बारीक चिरलेला लसूण घालायचा. लसूण घालून याला छान असे मिक्स करून घ्यायचे. आता लसूण आणि कांदा आपल्याला एक 5 ते 6 मिनिट छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा.
आता खिमा करण्यासाठी कांदा हा आपल्याला छान असा ब्राऊनच करून घ्या. कांदा थोडाही कच्चा ठेवू नका किंवा जाड जाड ठेवू नका. खिम्यासाठी हा कांदा आपल्याला जास्त परतवून घ्यायचा आहे. आता आपण 5 ते 6 मिनिट खिम्यासाठी कांदा छान परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूया एक बारीक चिरलेला टोमॅटो. आता टोमॅटो घालून पुन्हा याला छान मिक्स करायचे. मिक्स केली की आपल्याला टोमॅटो हा 5 ते 6 मिनिट छान परतवून घ्यायचे. जोपर्यंत टोमॅटोचे छान असा मऊ पडत नाही तोपर्यंत आपल्याला हा टोमॅटो छान परतवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो छान कांद्यासोबत परतवला आहे, छान मऊसुद्धा पडलेला आहे. आता यामध्ये घालूया काही सुके मसाले. सर्वात पहिले आपण घालूया मिरची पावडर, त्यानंतर आपण गरम मसाला घालूया, नंतर किचन किंग मसाला घालूया. किचन किंग ऐवजी तुम्ही घरातला जो मसाला असतो तो सुद्धा वापरू शकता. धना पावडर घालायची, हळद घालायची, चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सुके मसाले आपल्याला टोमॅटो आणि कांद्यासोबत छान परतवून घ्यायचे. आता सुके मसाले जळू नये यासाठी आपल्याला अर्धा कप पाणी घालायचे. अर्धा कप पाणी घातल्यामुळे मसाले हे जळत नाही, करपल्यासारखा वास येत नाही. पाणी घालायचे आणि साधारण 2 ते 3 मिनिट आपण यांना छान परतवून घेऊया. तर तेल सुटोस तर आपल्याला हे मसाले छान परतवून घ्यायचे आहे. तर आपण मसाले चांगले मिक्स करू. आता बारीक गॅसवर आपल्याला झाकण ठेवून मिनिटभरासाठी छान शिजवून द्यायचे. तर मिनिटभरानंतर बघा मसाल्याला छान तेल सुटलेले आहे, रंगसुद्धा छान आला आहे. आता आपण हे मसाले किंवा कांदा छान असे परतवून घेऊया. आता मसाले चांगले परतले गेले. आता यामध्ये घालूया सोयाबीनचा क्रश. आता मी या ठिकाणी संपूर्ण क्रश घालून घेते. आता हा क्रश या मसाल्यांमध्ये छान चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर हे बघा, संपूर्ण मसाल्यामध्ये मी हा सोयाबीनचा क्रश चांगला मिक्स करून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचा 1 कप भर पाणी. पाणी घालत असताना पाणी हे आपल्याला गरमच घालायचे, गार पाणी घालू नका. आता पाणी घातले, याला पुन्हा आपण छान मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, संपूर्ण मिश्रण मिक्स करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवून साधारण 5 मिनिटभरासाठी आपण वाफ काढून घेऊया. तर 5 मिनिटांनंतर बघा आपला खिमा छान असा परतला जातोय, छान अशी उकळी फुटते, तेलसुद्धा छान आलेले आहे. आता याच्यावर टाकूया आपण बारीक चिरलेली कोथिंबीर. आता कोथिंबीर घालायची आणि 1 ते 2 मिनिट छान असे पाणी आटोपर्यंत आपल्याला हे सोयाबीनचा खिमा परतवून घ्यायचा आहे. तर हे बघा, खिम्याचे संपूर्ण पाणी आटून गेलेले आहे.
आता आपण गॅस बंद करायचा आणि हा खिमा बाजूला ठेवून द्यायचा. तोपर्यंत आपण याच्यावर जो तडका टाकायचा तो तयार करूया. तर त्यासाठी मी एका तडक्या पॅनमध्ये घेतला आहे 2 चमचे बटर. आता बटर आपल्याला छान वितळून घ्यायचे आहे. आता बटर छान वितळत आले की यामध्ये घालायचे 4 ते 5 आपल्याला हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्याचे मी असे मधून कापून घेतले, जेणेकरून मिरच्या अशा तळत असताना त्या अशा अंगावर उडू नये, त्यामुळे असे मधून चीर मारून घेतलेले आहे. आता मिरचीला थोडे असे हलवून घ्यायचे, म्हणजे मिरची सगळीकडून एकसारखी व एकसारखी अशी तळल्या जाईल. आता मिरची चांगली फ्राय झाली आहे. आता यामध्ये घालूया आपण थोडासा लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर तुम्ही नाही घातली तरी चालेल, तिखटाचे प्रमाण तुम्ही कमी जास्तही करू शकता. आता मिरची पावडर घातली. आता हा तडका आपल्याला या तयार खिम्यामध्ये घालायचा आहे आणि मंद गॅसवर आपल्याला एक साधारण अर्धा मिनिटासाठी परतवून घ्यायचा आहे. तर अर्ध्या मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि झाकण ठेवून असेच 1 मिनिटभर हा तडका याच्यामध्ये मुरू द्यायचा.
तर आपला मस्त चमचमीत सोया किमा तयार आहे. आता बटरसोबत भाजलेल्या पावासोबत आपण सर्व करूया.
तर अशाच पद्धतीने आज आपण मस्त चटपटीत चमचमीत सोया खिमा बनवला. तर कधी नॉनव्हेज खायचे नसेल तर तशाच चवीचा ही रेसिपी नक्की करून बघा.
कमेंटमध्ये नक्की सांगा ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.